हे पाहू शकता आपल्या अशा तिळगुळाच्या वड्या पूर्णपणे झालेल्या आहेत आणि याचा कलरही सुंदर आलेला आहे. एक वडी तुम्हाला दाखवते मी. ही पहा, अशी अलगदपणे ही वडी निघत आहे आणि अशी फोडूनही दाखवते. अगदी अशी मऊ पद्धतीने फुटत आहे, अशी कडकन वाजत नाही. हे आपले तिळगुळ वडी तयार झाली. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आज आपण तिळाची वडी पाहणार आहोत. तिळाची वडीचे अनेक प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार अगदी आपण गूळ न वितळवता आणि गुळाचा पाक न बनवता वडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे एक वाटी तीळ घेतलेत आणि एक वाटी गूळ घेतला आहे. हे प्रमाण सम आहे आणि एकाच साईजच्या ह्या वाट्या आहेत, पाहू शकता. एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ हे साहित्य आहे आपलं. आता आपल्याला याची वडी बनवायची आहे. चला, सगळ्यात अगोदर आपण हे तीळ भाजून घेऊयात. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण जास्त असे भाजायचे नाहीत आपल्याला. अगदी थोडेसे खरपूस असं भाजून घ्यायचे. हे तीळ आता छानपैकी असे भाजून घेऊयात आपण. हे असे आपले तीळ भाजणं चालू आहे. याला असं सतत फिरवत राहायचं, कारण खाली अशी चिकटणार नाही. हे आपले तीळ असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. इकडे आपण हे तीळ असे काढून घेतलेत. आता हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आपल्याला. हे आपले तीळ असे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला यातले थोडेसे तीळ बाजूला काढून घ्यायचे आहेत. हे 2 चमचे. हो, आता ह्या तिळाचं आपल्याला काय करायचं आहे हे आपण नंतर सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे पहा. चला आपण हे तीळ मिक्सरला काढून घेऊयात. आता हे तीळ आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचे आहेत. अगदी पल्स मोडवरती क्रश करून घ्यायचे. हे पहा, असे आपण हे मिक्सरला काढून घेतलेत. अगदी याचे बारीक असं नाही, एकदम मोठे मोठेपणा ठेवलेला आहे. आता याच मिक्सरमध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. हा आपण गूळ घालूयात यामध्ये आणि नंतर हेही आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचे.
आता यामध्ये आपण थोडंसं गूळ आणि हे तीळ असे मिक्स करून घेऊयात, कारण बारीक होण्यास पटकन मदत होईल आपल्याला. गूळ आपल्याला जास्त बारीक करायची आवश्यकता नाही, कारण आपण हा गूळ आधीच कट करून घेतलेला आहे. हे थोडंसं आणखीन पल्स मोडवरती फिरवून घेऊयात. हे असं आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे, दाखवते मी तुम्हाला. अगदी पल्स मोडवरती हे फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये असा बारीकपणा बिलकुल येऊ दिलेला नाही, अर्धा अर्धा असा तीळ मोडलेला आहे आणि यामध्ये गूळ फक्त मिक्स झाला आहे. चला पुढे काय करायचं हे पाहूयात आपण. इकडे आपण ही आणखीन कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे थोडंसं तूप घालायचं आहे, अगदी अर्धा चमचा. हे तूप फिरवून घ्या, जेणेकरून पूर्ण कढईला लागलं पाहिजे. आता हे मिक्सरला बारीक केलेलं आपण तीळ आणि गूळ हे घालूयात. हे आता असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती आपण हे असं फिरवत राहायचं आहे. थोडं फास्ट फिरवायचं, कारण खाली असा गूळ चिटकला नाही पाहिजे आपला, आणि खाली जर चिकटल्यामुळे कलरही गुळाचा बदलून जातो, त्यासाठी असं फिरवत राहायचं. हे मिश्रण आपलं हळूहळू असं भाजत जातं, त्यामुळे हे असं फिरवतच राहायचं आहे. पाहू शकता हे आपलं मिश्रण हळूहळू असं मेल्ट व्हायला लागलं आहे. जास्त याला पुढेही न्यायचं नाही आपल्याला, हे आपलं पूर्णपणे असं छान झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. चला आपण हे काढून घेऊयात. इकडे आपण हे प्लेटला तूप ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे आपलं मिश्रण घालायचं आहे. आता आपल्याला अशी वाटी घ्यायची आहे एक, आणि ही असं प्रेस करत राहायचं आणि ही वडी अशी पसरवत राहायची आपल्याला. अगदी तुम्हाला हवी तशी किंवा जाड किंवा अशी पातळ जशी हवी तशी आपण वडी बनवू शकतो. असं हलक्याशा हातानं प्रेस करत राहायचे. ही वडी आपली अशी पूर्णपणे पसरवून झालेली आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, शिल्लक ठेवलेल्या तिळांचं करायचं काय, तर मलाही पडलेला आहे. चला आपण आता हे शिल्लक ठेवलेले तीळ यावरती घालायचे आहेत. ह्या वडीवरती असे भाजून घेतलेले तीळ ठेवायचे होते आपल्याला, कारण असा वडीचा क्रंचपणा तसाच टिकून राहतो. त्यामुळे अशा पद्धतीचे हे तीळ वरून घालायचे आणि आणखीन एकदा आपल्याला हे वाटीनं फिरवून घ्यायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं.
हे असं प्रेस करून घ्या जेणेकरून आपले हे तीळ आतमध्ये जातील. पाहू शकता, अशी आपण मकर संक्रांतीसाठी किंवा हिवाळ्यामध्ये मुलांना खूप पौष्टिक अशी वडी बनवू शकतो. हे पहा, हे माझं असं तीळ लावून झालेलं आहे. आता आपण यात वड्या पाडून घेऊयात. तर त्यासाठी आपण अगदी अलगदपणे ह्या वड्या असं पाडू शकतो. हे पहा, जर तुम्हाला तीळ आणि गूळ वापरून वरती ड्रायफ्रूट वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीची वडी पाडून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण इकडच्या साईडला असं फिरवूयात आणि अशा चेक्स टाईप वड्या पाडूयात. हे पाहू शकता, आपले पूर्ण असं वड्या पाडून झालेल्या आहेत. तुम्हाला एक मी दाखवते पण अलगदपणे ही वडी आपली पूर्णपणे निघत आहे. एक वडी तुम्हाला दाखवते मी. ही पहा, अशी अलगदपणे ही वडी निघत आहे आणि अशी फोडूनही दाखवते. अगदी अशी मऊ पद्धतीने फुटत आहे.